दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
हिंदवी स्वराज्य संस्थापक राजे छत्रपती शिवाजी महाराज यांचा शिवराज्याभिषेक सोहळा भगूरपुत्र स्वातंत्र्यवीर सावरकर समूहाच्या वतीने भगूर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज व स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या मूर्तीस शरद करंजकर व प्रशांत लोया यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी ओम देशमुख यांनी शिवराज्याभिषेक सोहळ्याचे ऐतिहासिक महत्त्व सांगितले.
छत्रपती शिवरायांचा राज्याभिषेक सोहळा हा या हिंदुस्थानातील प्रथम स्वातंत्र्य दिन मानला जातो. छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा हा एक दिव्य पराक्रमच होता, कारण मागील 400 वर्षांपासून कुठलाही हिंदू राज्याभिषेक झाला नव्हता. छत्रपती शिवरायांच्या राज्याभिषेक सोहळ्यानिमित्त या संपूर्ण हिंदुस्थानाला एक हिंदू राजा मिळाला. छत्रपती शिवरायांचा राज्याभिषेक सोहळा हा एक रामराज्याची पहाट होती, कारण इथले बादशाह, पोर्तुगीज, मोगल, डच हे इथल्या जनतेवर फार छळ करत होते. उदाहरण म्हणून ज्यावेळेस औरंगजेब कुठल्याही नवीन ठिकाणी जात असे त्या बंद केला. शिवराज्याभिषेक सोहळ्यानिमित्त ह्या सर्व छळावर कुठेतरी आळा घालण्याचा प्रयत्न हा छत्रपती शिवरायांनी केला. शिवराज्याभिषेक सोहळा हा संपूर्ण हिंदुस्थानासाठी नवलच होता, पण ही बातमी ऐकून तो औरंगजेब फार चिडला. त्याला असंच वाटत होतं की या संपूर्ण हिंदुस्थानात आपण केवळ एकच बादशाह आहोत व हे इतर सर्व राज्यकर्ते हे केवळ जमीनदार आहेत. परंतु महाराज साहेबांनी त्याच्या नाकावर टिचून राज्याभिषेक सोहळा करून घेतला व ते हिंदुस्थानातील राजे बनले. या प्रसंगावरून कवी भूषणाने फार सुंदर छंद लिहिला आहे. खुर्रम कमल कमदूज हे कदम फुलगौर हे गुलाब रान केतकी बिराज हे पौंडरी पवार जुई सवत हे चंदावत सरस बुंदले चमेली साजबाज हे भूषण बनद मुचकुंद बड गुजर हे बेगेले बसंत सब कुसुम समाज हे लई सर येथी को भेट न सकत है अलीना औरंगजेब चंपा शिवराज है. म्हणजे जर या हिंदुस्थान हा एक फुलांची बाग असेल व सर्व राज्यकर्ते हे जर त्या बागेतली फुलं असतील.
या प्रसंगी महाराजांच्या घोषणांनी परिसर दणाणून निघाला असून यावेळी समूहाचे मनोज कुवर, सुनील जोरे, संदेश बुरके, संभाजी देशमुख, आशिष वाघ, प्रवीण वाघ, सचिन जंगम, ललित भदे, निलेश हासे आदींसह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bhaskar Salve, Daksh news, Deolali camp.